मी परमात्मा पांडुरंग गरुडे, ग्रामपंचायत सरपंच, ब्राह्मणगाव. माझ्या गावची लोकसंख्या 10 ते 12 हजार आहे. मी सन 2000 ते 2005 ते 2012पर्यंत मागील काळामध्ये सरपंच होतो. 2012 ते 2017पर्यंत मी पंचायत समिती सदस्य होतो आणि त्यानंतर 2021च्या निवडणुकीमध्ये पुन्हा या सरपंच पदावर मी विराजमान झालो. माझं ग्रामपंचायत 13 सदस्याची आहे, त्यापैकी मला माझ्याकडे 9 सदस्य आहेत आणि ग्रामपंचायतचा कारभार मी प्रामाणिकपणानं करत असतो. जेवढा वेळ देता येईल तेवढा वेळ मी ग्रामपंचायतला देत असतो. हा विरोधी पक्षाला माझा उत्कर्ष सहन होत नसल्यामुळं माझ्यावर बिनबुडाचे 4 आरोप्यांनी माननीय विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती यांच्याकडे 17/1/2023 रोजी लेखी स्वरूपामध्ये तक्रार दाखल केली. त्याचा पाठपुरावा करत असताना सन्माननीय आयुक्त कार्यालयांनी माझ्या विरोधामध्ये निकाल 30/11/2023 रोजी माझ्या विरोधामध्ये सरपंच पद आणि सदस्यत्व हे दोन्ही पद रिक्त करण्यात आले. त्यांना आव्हान देत मी 5/12/2023 रोजी मंत्रालय कार्यालयामध्ये आम्ही धाव घेऊन आमचं पिटिशन तिथं आम्ही दाखल केलं. त्यानंतर त्यांची हेरिंग 17/1/2024 रोजी घेण्यात आली व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे. त्या हेरिंगमधून आज 24/1/2024 रोजी त्या आदेशाला स्थगिती देऊन सरपंच पद हे मला डबल बहाल करण्यात आलं आणि पुढील आदेशापर्यंत त्या आदेशाला स्थगिती मंत्रालयाने दिली.
आता मला 100% विश्वास आहे की हेअरिंग होऊनही बी मला त्याच्यावर समोरील हे स्टे मिळाला तर माझ्या पुढच्या काळामध्ये भविष्यामध्ये 100% माझ्याकडूनच निर्णय लागेल अशी मला अपेक्षा आहे. आणि या प्रकरणामध्ये आम्ही वारंवार सूचित करण्यात आलं होतं की डबल चौकशी ही करण्यात आली, ती एकतर्फी करण्यात आली होती, तर चौकशी तुम्ही डबल करा, पुनर्चौकशी करा, पुनर्चौकशी करा असं आम्ही शिवसाहेबांना बी आम्ही म्हणत होतो, आम्ही आयुक्त साहेबांनाही म्हणत होतो आणि आज काल मंत्री साहेबांना सुद्धा आम्ही तेच म्हणत आहोत की जे काय सुरुवातीला जे चौकशा झाल्यात ह्या चौकशा राजकारणापोटी झालेल्या होता. माझ्यावर अन्याय होत आहे, माझ्यावर अन्याय होत आहे. आम्ही प्रत्येक गोष्टीला वरिष्ठ सभागृहाचं मार्गदर्शन घेऊनच आम्ही ते कारवाई केलेली होती आणि ही कारवाई करत होत होती तर त्याला सर्वस्वी जबाबदार मी एकटा सरपंच नव्हतो. चारही आरोपाला ग्रामपंचायतमध्ये मासिक मीटिंगमध्ये ठराव घेऊन बहुमताने आम्ही ठराव पारित केला. तर यांनी आदेश करायचा होता तर आम्हाला पूर्ण पूर्ण बॉडी डिझॉल्व्ह करायला लागत होती त्यांनी. एकटा सर्वस्वी जबाबदार मी सरपंच नव्हतो. माझ्यावर हा जाणीवपूर्वक व राजकारणा द्वेषापोटी हा माझ्यावर अन्याय झाला होता आणि शेवटी सत्याचा विजय होते हे आपल्या महाराष्ट्राचं काय म्हणतो आपण त्याला भाग्य आहे आणि सत्याचा विजय हा शेवटी होतच असतो आणि होणारच आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आणि माझ्या पाठीशी पूर्ण माझ्या गावातील गोरगरीब जनता ही ठामपणे उभी आहे याचा मला अभिमान आहे.
सर, ते तुमच्यावर चार आरोप केलेले आहेत, त्याचे थोडक्यात सांगा ना, म्हणजे कोणते कोणते होते?
आता तुम्ही घेता आज कट करून पुन्हा जमते ते?
हो. हं.
विरोधी पक्षांनी माझ्यावर 4 आरोप केले होते. त्याच्यापैकी पहिला आरोप असा होता की आनंदराव हटकरे ही इकलाच्या जमिनीमध्ये राहत होते. त्यांनी सन 2014 मध्ये 100 रुपयाच्या प्रतिज्ञापत्रावर ती जागा गौतम भुजंगा लोणे या व्यक्तीला त्यांनी 100 रुपयाच्या प्रतिज्ञापत्रावर त्यांनी त्याला दिली. शासनाची जागा असताना त्यांना ती जागा विकता येत नाही, तरी त्यांनी आपसामध्ये घरामध्ये बसून त्यांनी ते घरगुती व्यवहार त्यांनी केले होते. ते प्रतिज्ञापत्र त्यांनी ग्रामपंचायतमध्ये सादर केल्यानंतर तत्कालीन सरपंच शेख गुलाबभाई शेख अमजद खान हे त्याचा सरपंच होते. त्यांनी त्या प्रतिज्ञापत्रावरून त्या गौतम भुजंगा लोणेच्या नावावर ती जागा करण्यात आली. वास्तविक पाहता या प्रकरणाशी 100% गुन्हेगार हे तत्कालीन सरपंच गुलाब खान पठाण होते. त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे होती. त्याच्यावर कारवाई न होता फक्त मासिक मीटिंगमध्ये असं असते की प्रोसिडिंगवर सन्मानीय सचिव हा लिहित असतो आणि त्यांच्या पुढे प्रमुख या नात्यानं त्याचा सरपंचाची ते सही घेत असतो. त्या हिशोबाने मी तिथं फक्त माझी सही आहे, बाकी त्या रेकॉर्डशी माझं काहीही घेणं देणं नाही. त्या प्रकरणाशी मी संबंधित नाही सुद्धा, तरी ते त्यांनी माझ्यावर आरोप केले तिथं माझी सही असल्यामुळे. दुसरा मुद्दा असा आहे की मोरेश्वर नारायण देशपांडे आणि सुमन अवधूत दुगमवाड यांच्यातला गावठाण्यामधील 1530 स्क्वेअर फूट जागा ही मोरेश्वर नारायण देशपांडे यांनी सुमन अवधूत दुगमवाडला विकत दिली. हा व्यवहार 10 वर्षापूर्वीचा आहे. ते त्या प्लॉटच्या संदर्भामध्ये जे काय आर्थिक व्यवहार झाले ते मोरेश्वर नारायणला देशपांडेला मिळाले आणि त्या मोबदल्यामध्ये ती जागा सुमन अवधूत दुगमवाडला तिच्या ताब्यामध्ये देण्यात आली. पण सन 2021 मध्ये प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये डच्या यादीमधून सुमन अवधूत दुगमवाडला हा परित्यक्त्यामधली महिला असल्यामुळं तिला त्या यादीमध्ये तिचा समावेश होता. तिला लाभ देण्यासाठी तिच्याकडे आट नव्हता, तर आम्ही तिचं फाईल तयार करून आम्ही वरिष्ठ सभागृहामध्ये मार्गदर्शनासाठी पाठवलं. पाठवल्यानंतर बीडीओ साहेबांनी ते आम्हाला आदेशित केलं की परित्यक्त्यामधली महिला आहे, प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये ती आलेली आहे, तिचं नाव, तर तिला आपण नोटरीवर फेरफार घेऊन तिला आट देण्यास काहीच हरकत नाही, असं आमच्यापाशी अधिकृत पत्र आहे बीडीओ साहेबांचं. आणि त्या आदेशाला अनुसरून आम्ही ग्रामपंचायतमध्ये मासिक सभेमध्ये आम्ही ठराव पारित केला. बहुमताने ठराव पारित करून त्या महिलेला आम्ही त्याचा लाभ दिला. याच्यामध्ये वास्तविक पाहता सरपंचाचा कुठल्याही प्रकारचा याच्यामध्ये दोष नाही. जर बहुमताने ठराव पास झाला असेल तर त्याला एकटा सर्वस्वी जबाबदार सरपंच नाही, त्याला पूर्णला पूर्ण जबाबदार सभागृह आहे.
कारवाई जी तुम्हाला करायची होती तर पूर्ण सभागृहावर करायला पाहिजे होती. सभागृहाचा ठराव आहे तिथं. आणि आम्ही जर चुकीचं काम करायला असेल तर आमच्यावर देखरेख ठेवण्यासाठी 1 लाख रुपये महिन्याचा माणूस आहे आमच्या, म्हणजे सचिव आहे. त्या सचिवाचं मत त्यांनी सचिवांनी मांडायला पाहिजे होते की बा सरपंच साहेब हे नोटरीवर आपल्याला फेरफार घेता येत नाही, असं त्यांचं मत तिथं त्यांनी व्यक्त केलेलं आहे का? त्याच्यावर कारवाई तुम्ही का करत ना? सरपंच त्याच्यामध्ये दोषी आहे, एकट्या सरपंचाला दोषी का धरण्यात आलं? सरपंचावर का अन्याय व्हायला? मुद्दा क्रमांक 3, 3चा आरोप आमच्यावर असा आहे, शेख चुन्नूशाह जुमाशाह यांच्या नावावर 513 स्क्वेअर फूट जागा होती 2010 मध्ये. त्यांनी 2014 मध्ये त्याच्यापैकी 313 स्क्वेअर फूट जागा ही त्यांच्या संबंधित भावाला, सख्या भावाला यासीन खा जुमाशाला विकत दिली. त्याची त्यांनी त्याच्यावर नोटरी केली. नोटरी करून त्यांना दिली, त्याच्या मोबदल्यामध्ये त्यांनी त्याचे पैसे घेतले. व्यवहार त्यांचा व्यवस्थित झाल्यानंतर त्या चुन्नूशा जुमाशानं जागेचा त्यांना ताबा दिला नाही. त्या ताबा दिला नसल्यामुळे त्यांचा घरगुती वाद चालू झाला. वादाचा परिणाम त्यांचे कोर्टा मॅटर झाले, त्यांचे कोर्टामध्ये गेले ते. कोर्टामध्ये गेल्यानंतर आम्हाला माहीत नाही. मग ते एक वर्ष चाललं, दुसऱ्या वर्षी ते थंड बस्त्यात पडल्यानंतर तीच मालमत्ता शेख कलाम शेख नादिरशाह या व्यक्तीला त्यांनी खरेदीद्वारे दुय्यम निबंधकाकडून खरेदी खत करून देऊन त्यांना ती जागा विकण्यात आली. त्याचा मोबदला त्या तिसऱ्या माणसाने घेऊन टाकला, चुनुशा जुबाशा. मग त्या पुढच्या शेख कलाम शेख नादिरशाहनं ती खरेदी खताची नक्कल आम्हाला आणून दिल्यानंतर त्या खरेदी खतावर आम्ही त्यांचा सभागृहामध्ये मासिक मिटिंगमध्ये ठेवून त्याचा फेरफार आम्ही घेतला. त्यावेळेसही मी संबंधित विरोधकांनी त्याच्यावर तक्रार दाखल केली. तर मग त्याच्या मार्गदर्शनासाठी आम्ही त्यांचं फाईल बीडीओ साहेबाच्या दालनामध्ये ठेवलं. त्याच्यावरही आम्हाला आदेशित केलं की खरेदी खतावरून आपल्याला फेरफार घेण्यास काही ग्रामपंचायतला अडचण नाही, तुम्ही फेरफार घेण्यात यावा व त्यांना संबंधिताला अटक देण्यात यावं.
सरपंच साहेब, जेव्हा चौकशीला गटविकास अधिकारी वगैरे आले होते तेव्हा तुम्ही व्हिडिओचे पत्रक वगैरे दाखवले नव्हते का त्यांना?
दाखवले कुठल्या चौकशीला? थांबा, तुम्ही बंद करा.
थांबा, एक चौथा मुद्दा सांगून द्या ना त्यांनी.
मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांना.
थांबा थांबा, याचा चौथा मुद्दा.
चौथा मुद्दा होती ना, चार हे होती.
चौथा मुद्दा आहे तो.
चौथा मुद्दा असा होता की परमेश्वर काशीनाथ धबडगे यांची गावठाण्याला लागून 2 एकर 1 हेक्टर 26 गुंठे जमीन होती. त्या 1 हेक्टर 26 गुंठ्यामध्ये त्यांनी 1 हेक्टर 10 आर मध्ये त्यांनी लेआउट अधिकृत टाकलं. त्याच्यामध्ये त्यांनी 84 प्लॉट टाकले.
Preview.